कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गायकवाड सर, ज्यांच्या इतर कवितासोबत अनेक बालकविता देखील प्रसिद्ध झालेल्या आहेत, गाजलेल्या आहेत, असा माझा कविमित्र किरण डोंगरदिवे, ज्यांनी बालकविता लिहिल्या असे बालसाहित्यिक आदरणीय राजेगावकर सर, माझे सहकारी मित्र परमस्नेही Pradeep Joshi, Dnyandev Manwatkar, Kaushalya sir, Mabal sir, Shinde sir, Najukraoji Deshmukh, Deshmukh Bapu आणि संदीप गवई. खरं म्हणजे गिरी सरांच्या वऱ्हाड निघाले लंडनलाची आठवण प्रदीप जोशींनी काढली, तो एक पात्री प्रयोग होता. आज तर राजेगावकर सर आम्हाला फक्त बसवून या कार्यक्रमाचा गिरी सरांचा एक पात्री प्रयोग जरी ठेवला असता तरी चालला असतं, कारण त्यांनी मित्रांना बोलण्यासाठी काहीच काही बाकी ठेवलेलं नाही. म्हणजे त्यांनी तुमच्या या पुस्तकाचं रसग्रहण केलं, समीक्षण केलं, सादरीकरण केलं, त्यावर फोकस टाकला आणि हे सगळं करूनही आमच्या सारख्यांना एवढं सजवलं, एवढं चढवलं की एवढे वर आम्ही जाऊन बसलो की अजून आम्हाला खाली देखील उतरता येऊन राहिलं नाही.
पात्र परिचय करून द्या.
त्यामुळे वरतून आता खालच्यांना बोलावं कसं हा मोठा प्रश्न गिरी सरांनी खरं म्हणजे उपस्थित केलेला आहे. खरं म्हणजे एका वाक्यानं मला गहिवरून आलं, ते सरांच्या तोंडी वाक्य, तो त्यांच्या मनाचा मोठेपणा ते मला नाही रुचलं किंवा त्याला दंडवत घालतो. खरं म्हणजे अशा हजारो आणि सेकंदा सेकंदाला माझे दंडवत सरांच्या चरणी आहेत आणि तेवढा सरांप्रती माझ्या मनामध्ये देखील आदर आहे. मी त्यांचा विद्यार्थी असताना देखील एक मित्रत्वाचं एक वेगळं नातं सातत्यानं गिरी सरांनी जपत आलेले आहेत. त्यामुळे ते जेव्हा केव्हा भेटतात तेव्हा एक आनंदाच्या लहरी मनामध्ये निश्चितपणे सातत्याने त्या उमटत असतात. म्हणून मी गिरी सरांचं या संपूर्ण कार्यक्रमाचा खरं म्हणजे अंधाकानून या चित्रपटाचा नायक रजनीकांत, पण फोकस अमिताभ बच्चन घेऊन जातो. तसं आजच्या कार्यक्रमाचा अमिताभ बच्चन म्हणून जर गिरी सरांचा उल्लेख केला तर मला वाटतं ते काही चुकीचं होणार नाही. असो, खरं म्हणजे मनी होकार ओठे नकार आजीबी तरा कडेच ना, मिलनाचे असं दोघांचे उरी दुराव्याची दरी मिठेच ना, एकमेकासाठी हृदयाची स्पंदने उगीच बंधने पटेच ना. म्हणजे अशी प्रणयावरची जर का कविता लिहायची असली तर ती कुणी देखील लिहू शकेल, प्रेमावरची कविता लिहू शकेल. एखादा विरोधात म्हणा किंवा एखाद्यावरती तुम्हाला काही फोकस करायचा असेल तशा पद्धतीची देखील कविता लिहिता येईल. मात्र बालकांवरची कविता लिहिणं हे वाटतं तेवढं की सोपं नाही. हे खाली राहून अगदी सहजतेनं आकाशाला गवसणी घालण्याचं काम मला वाटतं हे राजेगावकर सरांनी केलेलं आहे. जेव्हा मी विचार करतो की बा हे कसं आलं असं, मग राजेगावकर सरांचं राजेगाव आणि शेंदूरजन काही लांब नाही भाऊ.
नागरांचं शेंदूरजन आणि राजेगावकर सरांचं राजेगाव हे काही दूर नाही. त्यामुळं एक निश्चित असं वाटते की एकानं मी सहजच तुला काहीतरी पुसले, तुझे कोवळे वदन कणाकणात हसले, त्यावर बोललीस तू म्हणून बाई अजून आंब्याला फुटला नाही मोहर, मोहरले आमराई पण तू दिलेलं वचन तुला आठवत नाही. ह्या कविता लिहित बसण्यापेक्षा त्यांनी या बालकांभोवती आपलं विश्व समजून ज्या क्षेत्रामध्ये आपण आपलं संपूर्ण आयुष्य घातलं, ज्या बालकांच्या सहवासात आपण रमलो, ज्या बालकांना आपण आपला श्वास समजलो आणि ज्या बालकांना शिकवणं हे आपण आपलं व्रत समजून कार्य केलं, त्या बालकांवरतीच आपण काहीतरी लिहिलं पाहिजे. हा ध्यास नव्हे तर हा वसा घेऊन राजेगावकर सरांनी जे काही बाल साहित्याची या ठिकाणी निर्मिती केली आहे, निश्चितच त्याला मी सॅल्यूट करतो. आणि मला वाटतो तो सर दंडवत शब्द हा या ठिकाणी परफेक्टपणे लागू होतो.
अगदी बरोबर.
आणि निश्चितपणे खरंच हे बोलणं फार सोपं आहे, पण वाटतं मी मला आठवतं माझा पुतण्या डॉक्टर साहेबांचा मुलगा गोपाल फार लहान होता, त्या काळात एक कविता लिहिली होती की गोप्या आमचा दिसतो छान, गोप्या म्हटलं की टवकारतो कान. ती आता कविता मला काही सांगता येणार नाही, पण नंतर काळाच्या ओघामध्ये ती लिहून ठेवता आली नाही, संग्रहित करता आली नाही. आणि कदाचित ती जर का संग्रहित करता आली असती तर बालकांवरच्या अनेक कविता देखील निश्चितपणे जन्माला आल्या असत्या. खरं म्हणजे मला गजू मस्केनं सांगितलं की आठ तारखेला कार्यक्रम आहे, तू प्रमुख अतिथी, तुला यायचंय. माझं तिरुपती जाण्याचं आमच्या मित्रमंडळीचं निश्चित झालं होतं, बायकार जायचं होतं, तिथे गेल्यानंतर दर्शनाचं रिझर्वेशन करायचं होतं. म्हटलं गजू बहुतेक मी या ठिकाणी असण्याची शक्यता कमी आहे. मात्र खरं म्हणजे तुम्ही अभिनंदन डॉक्टर रायमुलकरांचं केलं पाहिजे का त्यांना पंचायत राज कमिटीचं अध्यक्षपद भेटलं आणि माझं पोट त्या ठिकाणी अडवाले की आपण व्यवसाय सोडून आता तिरुपतीला काही जाऊ नये, इथला पहिले तिरुपती कॅश करून घेऊ आणि नंतर त्या बालाजीच्या दर्शनाला जाऊ.
हो, म्हणून थांबलो. राईट.
आणि म्हणून आजचा हा योग या ठिकाणी या कार्यक्रमाचा आलेला आहे.
तिरुपती इथंच पावले म्हणायचं.
हा तिरुपती इथेच पावले.
मी काल म्हटलं त्यांना, मला तिरुपती पावला बाबा.
आणि खरं म्हणजे महत्वाची गोष्ट अशी की मी काही तुमच्या कोणासारखा नोकरीवाला नाही, शासनानं तुम्हाला झोपायचे पैसे दिले, आराम करायचे पैसे दिले म्हणजे लॉकडाऊनच्या काळामध्ये, कारण की तुम्ही घरी जरी होते तरी तुमचा पगार कुठे काही बंद झाला नाही. आणि मी जर का व्यवसायाच्या काळामध्ये जर का कुठे दर्शनाला बाहेर जर का जाईल तर त्यामध्ये माझं दुहेरी खर्च होईल, कारण प्रवासामध्ये लागणारा खर्च आणि इकडे बुडणारं उत्पन्न, तर माझ्यासारख्या बेकार माणसाला असे उगीचच बेकारी कामं करणं मला तरी वाटतं सर काही योग्य नाही. पण कुठलं का निमित्त असे ना आज या मोठ्या सोहळ्याला, कारण की लोकांचे माप खूप पाहिले, लाखो लोकांच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन असेल, प्रमुख अतिथी देखील मी राहिलो. मात्र सरांनी ज्या पद्धतीने सांगितले की हा एक कौटुंबिक सोहळा आहे आणि मला असं वाटतं की त्या हजार लोकांपेक्षा इथे हजर असलेले लोक त्या हजारो लोकांपेक्षा अतिशय महत्वाचे आहेत आणि दखलपात्र आहेत. आणि म्हणून आजचा जो सोहळा आहे मला असं वाटतं की या सोहळ्यासारखं मोठं रूप इतर आजपर्यंत पार पडलेल्या कुठल्या देखील सोहळ्याला नाहीये.
निश्चितपणे तुम्ही याच पद्धतीनं या साहित्य क्षेत्रामध्ये वाटचाल करा. आमच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहे. आणि नंतर देखील जसे तुम्ही आज रिटायर आहेत, म्हणजे तुम्ही रिटायर झाले असाल पण टायर झाले नाही याचा एक आनंद आहे. आणि निश्चितपणे आम्ही देखील जेव्हा पत्रकारितेतून थोडंसं बाजूला येऊ तेव्हा तुमची पुस्तके देखील आम्हाला वाचतोय. मला नवल याचं वाटलं की यांनी एवढ्या बारीक बारीक गोष्टी त्या कवितेमध्ये जेव्हा ओझर जे आता लक्ष टाकलं, म्हणजे त्यानंतर हरिण असेल तर त्याच्या अंगावरती ठिपके कसे, त्याचं केलेलं वर्णन, गाढव असेल किंवा मी दररोज काम करतो, अगदी मरणाची मेहनत घेतो, तरी देखील सुज्ञ लोक मला गाढव का म्हणतात, म्हणजे अशा पद्धतीनं सहजतेनं उपस्थित केलेला प्रश्न असेल किंवा त्यानंतर चिमणे असेल की जसे माझा पाय म्हणजे जसा माझा रंग तसेच माझे पाय, एवढं बारीक आणि सूक्ष्म निरीक्षण त्यांनी त्या कवितेमध्ये केलेलं आहे. आणि जेव्हा मी ती चिमणी कविता वाचत होतो तेव्हा मला निश्चितपणे म्हणजे आई अलीकडच्या पाच सहा महिन्यापूर्वीच वारली, पण सुलतानपूरला जेव्हा ती दळण निसायला बसायची तेव्हा दळण निसत असताना ती दळण निसायची आणि घरामध्ये चिमण्या यायच्या, त्यातले किडे टपटप त्या ठिकाणी टिपून चालल्या जायच्या. तेव्हा सर मला निश्चितपणे सांगत असताना आनंद येतो की तुमच्या कवितेनं मला माझी आई आठवली, आईचं दळण दिसणं आठवलं आणि त्या चिमणीचे किडे टिपणं देखील या ठिकाणी आठवलं. आणि म्हणून हे सगळं जे काही तुम्ही जे टिपलेले ते निश्चितपणे चांगले आहे. खरं म्हणजे तुमच्या दृष्टीच्या बाबतीमध्ये एवढंच म्हणेल की आपण लाखो खड्यांमध्ये चिमूटभर जर का दाणे फेकले तर कोंबडी फक्त त्या दाण्याला चोच लावते, आपल्या त्या खड्याला कधी चोच लागू देत नाही. आणि बकरी सुद्धा पाल्यालाच जीभ लावते, त्या बाबरीच्या काट्याला कधी आपली जीभ लागू देत नाही. अगदी थोडी अचूकता तुमच्या लिखाणामध्ये मला जाणवली. अगदी फक्त ओझरतच त्या पुस्तकाकडे बघितलं, कदाचित दोन चार दिवस अगोदर जर का ते वाचायला मिळालं असतं तर प्रत्येक कवितेवरती मला बोलता आलं असतं. मात्र जे काही पाहिलं ते निश्चितपणे शब्दातीत आहे, करावं त्याचं कौतुक थोडं आहे. शेवटी जाताना मी एवढंच म्हणेल की शब्द पोटातले माझ्या ओठातच थांबले, शब्द पोटातले माझ्या ओठातच थांबले, सांगायचे मला जे ते राहूनच गेले, सांगायचे मला जे ते राहूनच गेले. धन्यवाद.